नमस्कार, मी विजया, Vijaya's recipe आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण करूया काकडीचं बेसन. बेसन म्हणजे आमच्या विदर्भातील लोकांची खूप आवडती वस्तू आहे. बेसन आणि भाकरी तर आमच्या शेगावच्या गजानन महाराजाचा प्रसाद देखील आहे. तर इथे आपण रेसिपी करूया. त्याच्यासाठी मी आता ही काकडी किसून घेते. तर इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे बेसन करण्यासाठी. तेल छान गरम झाल्यानंतर, अगदी कडकडीत गरम झाल्यानंतर जिरं मोहरी जिरं मोहरी तळ तळतळली की ह्या ठेचलेला लसूण, लसूण आता छान झाला आहे आपला. कांदा आणि मिरची, मिरची भरपूर घातली आहे मी. बेसन हे मिरचीचंच छान वाटते, अगदी थोडं चवीसाठी तिखट टाकावं लागते. कांदा मिरची झालेली आहे आपली. एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि हा टोमॅटो छान शिजवून घेऊया झाकण ठेवून. तर इथे टोमॅटो छान झाला आहे आपला. तिखट, मीठ आणि हळद चवीप्रमाणे. मिरची घातली आहे त्यामुळे तिखट अगदी थोडंच घातलं आहे मी. हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि मी दोन काकड्या आहे किसून घेतल्या, पण पाणी नाही काढलं त्याच्यातलं, पाणी नाही काढायचं. काकडी माझी खूप आवडती आहे ही वस्तू. काकडीचं बेसन म्हणजे खूप प्रिय आहे मला, खूप छान लागते भाकरीसोबत, पोळीसोबत. ही काकडी छान शिजवून घेऊया थोडा वेळ झाकण ठेवून. काकडी छान थोडी शिजली आहे आपली, परतली थोडी. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी थोडंसं घालायचं, एखादी कप वगैरे, कारण थोडं सैलसर आवडते मला. जर तुम्हाला सैलसर नको असेल, कोरडं एकदम झुणक्यासारखा मोकळा हवा असेल तर पाणी नाही घालायचं. काकडीच्या त्याच्यामध्ये पाण्यामध्ये ते शिजवायचं. पण मला थोडं सैलसर हवं आहे तर मी थोडं पाणी घातलं. तर याला उकळी आली आहे टाकलेल्या पाण्याला. बेसन बेसन पीठ या वाटीभर मी टाकलं. त्याला छान गुठळी न होऊ देता पटापट असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावर झाकण ठेवून अगदी मंद आचेवर छान दोन तीन मिनिट शिजवून घ्यायचं. तर हे काकडीचं बेसन आता आपलं झालेलं आहे. हे गरम गरमच खूप छान वाटते आणि पटकन होणारी रेसिपी आहे. त्याच्यामुळे आपला सगळा पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर शेवटी आता आपण जेवायला बसणार आहोत, त्याच्या दहा पंधरा मिनिट आधी जरी हे केलं आणि गरम गरम घ्यायचं मग खूप छान लागते गरमच. बारीक चिरलेला सांबार भरपूर घालायची कोथिंबीर, चांगली लागते जेवढी जास्त असली तेवढी. तरी आता आपलं झालेलं आहे बेसन. मस्तपैकी ही टमुकन अशी फुगलेली भाकर, मस्तपैकी ताटामध्ये काकडीचं बेसन, बेसनावर हे मोहरीचं तेल, ज्वारीची भाकर, भात. आमच्या चंद्रपूरच्या लोकांना भाताशिवाय काही पर्याय नाही. भातावर दही, हे मोड आलेले हिरवे मूग, कांदा, काकडी, हा ज्वारीचा धापोळा तळलेला. बेसन म्हटलं की हे सगळं हवंच. हा उडदाचा पापड आणि ही दही मिरची. तर हे बेसन आणि भाकरीचं ताट गजानन महाराजाचं नैवेद्य आणि अशी आज गुरुवार पण आहे. तर ही माझी काकडीच्या बेसनची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या पेजला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा. आणि माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा. Thank you.